Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. अलिबागच्या बीचवर अडकली आलिशान फेरारी, बैलगाडीनेच ओढून काढलं बाहेर. व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. मुंबईतील पर्यटक 31st निमित्त फिरायला अलिबागला गेले होते. त्यावेळी रेवदंडा बीचवर त्यांची आलिशान कार वाळूत रुतली. खूप प्रयत्न केल्यानंतरही जेव्हा कार बाहेर काढता आली नाही तेव्हा बैलगाडीची मदत घ्यावी लागली. कारला बैलगाडीला बांधून बाहेर काढत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बीचवर वाळूत आलिशान फरारी कार अडकली होती. बराच वेळ इतर पर्यटकांच्या मदतीने कार बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते, मात्र काही केल्या गाडी बाहेर काढता येत नव्हती. शेवटी बैलगाडीच्या मदतीने फेरारी वाळूतून बाहेर काढण्यात यश आलं. फरारीसारख्या आलिशान आणि महागड्या गाडीला बैलगाडीने ओढून बाहेर काढावं लागत असल्याचं पाहून बीचवरील पर्यटकांनीही आश्चर्य व्यक्त केलं. सोशल मीडियावर फरारीला बैलगाडीने ओढून बाहेर काढत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतरही फरारी जागची हलली नव्हती, पण बैलगाडीच्या साहाय्याने सहजपणे वाळूतून ती बाहेर निघाल्याचं या व्हिडिओत दिसतंय. आलिशान आणि महाग असलेल्या या फरारी कारला वाळूत रुतल्यानंतर बैलगाडीचीच मदत घ्यावी लागल्याच्या या व्हिडिओची चर्चा सोशल मीडियावर तुफान रंगली आहे. अलिबागच्या रेवदंडा बीचवरचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.